नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. तुम्हा सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला खूप छान आनंदाचा जाऊ दे हीच महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण अतिशय सुंदर सेवा बघणार आहोत. बघा, लवकरच नवीन वर्ष चालू होतं आहे आणि नवीन वर्षामध्ये आपण अनेक सेवांचा संकल्प करत असतो. कुणी 108 पारायणांचा संकल्प करेल किंवा 51, 21 किंवा तारक मंत्राच्या अनुष्ठानाचा संकल्प करेल किंवा गुरुचरित्र पारायणाचा संकल्प करेल. अतिशय प्रभावशाली सेवा. सोबतच 11 गुरुवार असतील. ह्या सगळ्या सेवा प्रत्येकजण ज्याच्या त्याच्या इच्छेने करत असतं. पण आपण आजच्या व्हिडिओमध्ये अतिशय सुंदर आणि प्रभावी ह्या सगळ्या सेवांच्या इतकीच प्रभावी सेवा बघणार आहोत. तीच सेवा म्हणजे स्वामींचे 21 गुरुवार मंडल सेवा. अतिशय सुंदर आणि अतिशय प्रभावशाली सेवा आहे. या सेवेमुळे तुमच्या आयुष्यातील जे काही कष्ट आहेत, जे काही दुःख आहे, आयुष्यात येणारं सततचं संकट आहे, या सगळ्या समस्येचं, अडचणींचं निवारण होईल. फक्त 21 गुरुवार तुम्हाला करायचे आहेत. जसं आपण 11 गुरुवार करत असतो स्वामींचे, त्याचप्रमाणे ही सेवा आहे, पण थोडीशी वेगळी आहे, थोडीशी सेवेमध्ये बदल आहेत, पण खूप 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 सुंदर आणि प्रभावी सेवा आहे. बघा, या सेवेत मी आता जशी सेवा पुढे सांगत जाईन तसं तसं तुम्हाला कळेलच. फक्त संकल्प करत असताना ह्या कुठल्याच सेवेमध्ये आपण अखंड हा शब्द हे मी मध्येच का बोलते, कारण बघा मला एका ताईंची कमेंट आली की ताई आपण अखंड शब्द बोलल्यावर काय होतं. तर बघा, ज्यावेळी आपण संकल्प करत असतो त्यावेळी अखंड हा शब्द बोलायचा नसतो. आपल्या यथाशक्ती हा शब्द बोलला तरी चालेल, पण अखंड बोलायचं नाही. अखंड बोलल्यानंतर काय होतं की ती सेवा जी आहे ती कोणती पण सेवा असो, मग 11 गुरुवार असतील, 108 पारायण, कोणती पण सेवा ती लगातार आपल्याला करायची असते. आता समजा तुम्हाला 21 गुरुवार हे करायचे आहेत. आता 21 गुरुवार तुम्ही अखंड बोलला तर तुम्हाला 21 गुरुवार हे असे न चुकता, न खंड पडू देता करायचे आहेत. मग आपलं तर असं होत नाही, एखाद्या गुरुवारी आपला मासिक धर्म येतो, एखाद्या गुरुवारी काही सुतक आलं, विटाळ आलं, तर ह्या गोष्टी होत जातात. मग ते गुरुवार आपले स्किप होतात, चुकतात. त्यामुळे अखंड हा शब्द बोलायचा नसतो. अखंड बोललं तर लगातार ती सेवा आपल्याला करावीच लागते. म्हणून अखंड शब्द चुकून पण कुठल्याही संकल्प करत असताना बोलायचं नाही. हे मी का बोलले तर पहिल्यांदाच बोलले, कारण ह्या गोष्टीवर ताईंच्या कमेंट आल्या म्हणून हे खूप गरजेचं होतं. तर चला आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर आजचा व्हिडिओ जो आहे तो 21 गुरुवार मंडल उपासना. तुम्हाला आयुष्यात एखादी अडचण असेल, प्रत्येकाच्या आयुष्यात अडचणी असतात, तुमच्यापासून माझ्यापर्यंत सगळ्यांना अडचणी असतात, तर कुठल्याही समस्येवरती तुम्ही ही सेवा करू शकता. प्रत्येक इच्छापूर्ती तुमची होईल, कुठलंही अडलेलं काम मार्गी होईल. वर्षानुवर्ष जे काही काम अडलेलं आहे, घरात एखादं सततचं संकट येतं आहे, सतत दुःख येतं आहे, सतत कष्ट तुम्हाला सहन करावं लागतं आहे, किंवा एखादी समस्या सतत सतत भेडसावते, एक झालं की एक आजारपण येतं आहे, तर ह्या सगळ्यावरती एखादी इच्छापूर्ती होत नाही आहे, तर त्या इच्छापूर्तीसाठी तुम्ही ही सेवा करू शकता.
तर आता सेवा कशी करायची? सगळ्यात पहिले बघा, तुम्हाला सेवा चालू करत असताना आपण कोणतीही स्वामींची सेवा करत असतो, पहिल्यांदा स्वामींना प्रार्थना करायला जायची असते. म्हणजे तुमच्या घराजवळ, गावात आसपास केंद्र असेल, मठ असेल, तिथे जा. नारळ खडीसाखर मी नेहमी सांगते, नारळ खडीसाखर न्या, महाराजांना अर्पण करा आणि महाराजांना सांगायचं, म्हणजे बुधवारी तुम्हाला जायचं आणि महाराजांना सांगायचं की महाराज उद्यापासून, उद्याच्या येत्या गुरुवारपासून मी तुमची 21 गुरुवार मंडल उपासना करते किंवा व्रत करते, तर ही सेवा तुम्ही माझ्याकडून निर्विघ्नपणे पूर्ण करून घ्या असं महाराजांना बोलायचं. जी काही इच्छा असेल ती महाराजांना सांगायची आणि घरी यायचं. दुसऱ्या दिवशी गुरुवार आहे, दुसऱ्या दिवशी आपला पहिला गुरुवार असतो, तर छानपैकी देवपूजा वगैरे करायची, देव तुमची जी काही नेहमीची देवपूजा आहे, अभिषेक आहे, ते सगळं करायचं. महाराजांची पंचोपचार पद्धतीने पूजा करायची. कोणतीही सेवा करत असताना आपल्या घरामध्ये महाराजांचं अधिष्ठान असणं खूप महत्त्वाचं आहे. तर अधिष्ठान म्हणजे मूर्ती, फोटो हे असलंच पाहिजे. आपण एखादी सेवा करतो, महाराजांच्या समोर बसून सेवा केलेली खूप चांगलं असतं, लक्षात घ्या. महाराजांचं आपल्यावर लक्ष असतं म्हणून आणि महाराजांचं मेन आपल्या घरात अधिष्ठान असणं खूप महत्त्वाचं असतं. एक वेगळी पॉझिटिव्ह एनर्जी आपल्या घरात टिकून राहते. एक महाराजांचं सूक्ष्म रूपात महाराज आपल्या घरात वास करत असतात, कुठलीही बाधा आपल्या घरावरती येत नसते, म्हणून महाराजांचं अधिष्ठान आपल्या घरात असावं. <clears throat> तर मूर्ती, फोटो असावा. तर महाराजांची यथासांग पंचोपचार पद्धतीने पूजा झाल्यानंतर तुम्हाला संकल्प करायचा. संकल्प कसा करायचा तुम्हाला माहिती आहे, पण थोडक्यात सांगते. उजव्या हातात तुम्हाला पाणी घ्यायचं, एक छोटा चमचा पाणी घ्यायचं, हळद कुंकू अक्षदा आणि एक फूल घ्यायचं. तर तुमचं नाव, त्याच्यानंतर तुमचं नाव बोलायचं, गोत्र बोलायचं, गोत्र माहीत नसेल तर कश्यप म्हणायचं. आणि मी स्वामी समर्थ महाराजां स्वामी समर्थ केंद्रानुसार स्वामी तुमची म्हणजे यांच्या मार्गदर्शनाने किंवा या स्वामी समर्थ केंद्रानुसार तुमची 21 गुरुवार मंडल उपासना किंवा व्रत, 21 गुरुवारचं व्रत किंवा मंडल उपासना करते. कोणतंही नाव कसंही घेतलं तरी चालेल. 21 गुरुवार व्रत करते किंवा 21 गुरुवार व्रत मंडल उपासना करते आणि ही सेवा माझ्याकडून निर्विघ्नपणे पूर्ण होऊ दे, कोणतीही बाधा येऊ देऊ नका, सॉरी कोणताही खंड पडू देऊ नका आणि निर्विघ्नपणे पूर्ण होऊ दे अशी प्रार्थना करायची. तुमची इच्छा आहे ती बोलायची. मग तुम्हाला नोकरी लागण्यासाठी तुम्ही करत असाल, संतती होण्यासाठी करत असाल, कुठलंही अडलेलं काम पूर्ण होण्यासाठी करत असाल, एखादी इच्छा पूर्ण होण्यासाठी करत असाल, ती इच्छा बोलायची आणि संकल्प सोडायचा. संकल्प सोडलेलं पाणी झाडाला घालायचं. आता संकल्प झाला. सगळ्यात पहिले सेवेला आता चालू करायचं. सेवा करत असताना बसण्यासाठी आसन घ्यायचं. आसन घेतलं, आता बघा काय करायचं. तुम्हाला नित्यसेवेचा ग्रंथ आपल्या प्रत्येकाकडे पाहिजे म्हणजे पाहिजे. नित्यसेवेचा ग्रंथ तुमच्याकडे असेल तर अतिशय उत्तम. तर कारण हा ग्रंथ असेल ना तर सगळ्या सेवा करायला आपल्याला सोप्या जातात, कळाला. तर स्वामी स्तवन जे आहे, जे आपल्याला प्रत्येक सेवा चालू करण्यापूर्वी म्हणावंच लागतं, तरच आपली पुढची सेवा आपण चालू करू शकतो. जर स्वामी स्तवन हे तुम्हाला पहिल्यांदा म्हणायचं आहे आणि ते एकदाच म्हणायचं, पहिल्याच गुरुवारी म्हणायचं, परत परत म्हणायची गरज नाही. तर सेवा आपण सुरुवात करतोय तर स्वामी स्तवन म्हणून आपल्याला सेवा चालू करायची आहे. स्वामी स्तवन म्हणून झाल्यानंतर हा जो काही ग्रंथ आहे स्वामीचरित्र सारामृत, तर ह्या स्वामीचरित्र सारामृताचं तुम्हाला एक पारायण करायचं, म्हणजे यामध्ये 21 अध्याय असतात, तर ते 21 अध्याय तुम्हाला पूर्ण वाचायचे आहेत. कळालं? <clears throat> स्वामी स्तवन म्हणून झाल्यानंतर पारायण करायचं ह्या ग्रंथाचं. हा ग्रंथ दिव्य ग्रंथ आहे, अत्यंत प्रभावी आणि कशाचीच तोड नाही या ग्रंथाला. स्वतः स्वामी यामध्ये वसलेले आहेत आणि हा ग्रंथ जेवढा आपण वाचू तेवढे महाराजांच्या जवळ आपण जात असतो. म्हणून या ग्रंथाचं तुम्हाला एक पारायण करायचं आहे. दर गुरुवारची मी सेवा सांगते. तर गुरुवारी सेवा झाल्यानंतर ह्या ग्रंथाचं पारायण झालं. आता 11 माळी तुम्हाला करायच्या आहेत. श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ मंत्राच्या तुम्हाला 11 माळी करायच्या आहेत. 11 वेळा तुम्हाला तारक मंत्र म्हणायचा आहे. तारक मंत्र म्हणत असताना तुम्हाला एक ग्लास पाणी घ्यायचं आहे, त्यावरती तुमचा उजवा हात ठेवून तुम्हाला तारक मंत्र म्हणायचा आहे किंवा 3 बोटे ठेवून तारक मंत्र, सॉरी 3 बोटे पाण्यात बुडवून तुम्हाला तारक मंत्र म्हणायचा आहे. तर ही झाली सेवा. आणखीन एक सेवा आपल्याला या मंडल उपासनेमध्ये करायची आहे, ती म्हणजे अघोर कष्ट धोरण स्तोत्र, जे अत्यंत प्रभावी स्तोत्र आहे. या नावातच त्याचं सगळं अर्थ दडलेला आहे. अघोर कष्ट धोरण स्तोत्र म्हणजे जी काही तुमच्या आयुष्यात जी काही तुम्हाला काळजी लागलेला आहे, घोर लागलेला आहे, कष्ट तुमच्या आयुष्यात ते आहेत, ते सगळं निघून जातं या स्तोत्राने. अतिशय प्रभावी स्तोत्र आहे. या म्हणजे रोज तुम्ही याचं नित्यसेवेत जरी पठण केला तरी तुमच्या आयुष्यातले 99% किंवा जवळपास सगळे प्रश्न सुटतील, किंवा जे पण प्रश्न तुम्हाला सुटावा, जी इच्छा पूर्ण व्हावी असं वाटत असेल ती इच्छा तुमची पूर्ण होईल. एवढी प्रभावी ताकद या स्तोत्रामध्ये आहे. आणि दत्त महाराजांच्या कृपेने हे स्तोत्र जर तुम्ही रोज वाचाल तर दत्त महाराजांच्या कृपेने तुम्ही नक्कीच कोणत्याही संकटातून सुटाल. मग ते आर्थिक असो, शारीरिक असो, कुठलंही संकट असो, त्यातून सुटाल. तर ही सेवा झाल्यानंतर बघा स्वामी स्तवन झालं, एक पारायण झालं, म्हणजे स्वामीचरित्र ग्रंथाचं एक पारायण झालं, 11 माळी करून झाल्या आणि तारक मंत्र 11 वेळेस एक ग्लास पाणी घेऊन आपल्याला करायचं आहे. आणि त्याच्यानंतर एक वेळेस तुम्हाला अघोर कष्ट धोरण स्तोत्र म्हणायचं आहे. एक वेळेस म्हणू शकता किंवा 11 वेळेस तुमच्या इच्छेने, पण ते म्हणायचंच आहे. तेच या सेवेचा बदल आहे. जसं आपण 11 गुरुवार करतो तशीच सेवा आहे, पण फक्त अघोर कष्ट धोरण स्तोत्र जे आहे तुम्हाला म्हणायचं आहे. ठीक आहे. ह्या सगळ्या चारही सेवा तुम्हाला करून महाराजांना नैवेद्य दाखवायचा आहे. नैवेद्य काय दाखवायचा? आता या गुरुवार 21 गुरुवार तुम्ही उपवास करायचा आहे. जर तुम्हाला काही शारीरिक म्हणजे काही प्रॉब्लेम असतील, तुम्हाला गोळ्या वगैरे चालू असतील कशाच्या, तर उपवास नाही केला तरी चालेल, फक्त सेवा केली तरी चालेल. पण उपवास करून जर तुम्ही सेवा कराल तर नक्कीच तुम्हाला लवकर प्रचिती येईल.
<clears throat> म्हणजे मी असं नाही म्हणत की उपवास कराच कराच, तुमची इच्छा असेल तर तुम्ही करा, नसेल तर काही हरकत नाही, पण उपवास केला तर अतिउत्तम. कळालं? आता जर हे झालं आणि उपवास कसा सोडायचा, उद्यापन कसं करायचं सगळं शेवटी सांगणार आहे, त्याच्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आता ही सगळी सेवा झाली, सेवा झाल्यानंतर महाराजांना नैवेद्य दाखवायचा, खडी साखरेचा, साखरेचा, तुम्ही कशाचा पण दाखवू शकता. जर तुमच्या घरात लवकर जेवण बनलेलं असेल तर तुम्ही शक्यतो सकाळी खडी साखर साखरेचा नैवेद्य दाखवला तरी चालेल. संध्याकाळी मात्र आता सेवा झाली तर महाराजांची आरती करायची, नैवेद्य दाखवायचा, एवढी आपली म्हणजे 21 गुरुवार तुम्हाला अशी उपासना करायची. कळालं? आता उपवास कसा सोडायचा बघा, दिवसभर तुम्ही फळं, दूध किंवा जे काही आपण उपवासाचे पदार्थ आहेत ते खाऊन तुम्ही उपवास करू शकता. ठीक आहे. संध्याकाळी आपल्या घरात सात्विक अन्न बनवायचं आहे, वरण भात भाजी पोळी जे काही तुम्ही बनवता, मांसाहार अजिबात करायचा नाही आणि आणायचा पण नाही. आपण गुरुवार पाळतोच, आपले सगळे स्वामी भक्त दत्तभक्त, पण काही असे लोक असतात दुर्बुद्धी, त्यांना सुचते की ते ऐकत नसतात, <clears throat> त्यांना सगळे वार सारखेच वाटत असतात. पण गुरुवार तर अवश्य पाळावा. ज्यांच्या घरात स्वामींची सेवा होते त्यांनी गुरुवार तरी ॲटलिस्ट पाळावा. तर बघा, मांसाहार करायचा नाही, म्हणजे सात्विक अन्न तुमच्या घरात बनवायचं आहे. आणि उपवास तुम्हाला सोडण्यापूर्वी तुम्हाला महाराजांना नैवेद्य दाखवायचा आहे आणि ते ताट जे आहे ते इथेच एक 15 मिनटं 20 मिनटं ठेवायचं आणि ते ताट जे आहे ते तुम्ही स्वतः ग्रहण करायचं. जर तुम्ही उपवास केला आहे, तुम्ही सेवा केली तर तुम्ही स्वतः ते ताट ग्रहण करायचं, म्हणजे ताट ते संपवायचं किंवा थोडं थोडं त्यातलं एखादा घास प्रत्येकाला द्यायचा, जेणेकरून व्रत प्रसाद सगळ्यांना मिळेल. आता हे झालं, असे 21 गुरुवार तुम्हाला सेवा करायची. या 21 गुरुवारामध्ये 100% नव्हे 1001% तुम्हाला अनुभव येईल. जे काही संकट आहे, दुःख आहे, त्यातून बाहेर पडण्याचा मार्ग स्वामी समोर आणतीलच, मार्ग दाखवतीलच, यात काही शंका नाही. आता ही सेवा करत असताना तुम्हाला जर पिरियड्स आले, <clears throat> आता 5-6 गुरुवार झाले आहेत, पिरियड्स आले तर काय करायचं? कालच एका ताईंची कमेंट आली की ताई सेवा करत असताना मध्येच म्हणजे पिरियड्स आले तर ती सेवा म्हणजे पिरियड झाल्यानंतर कंटिन्यू करायची की परत नव्याने सुरू करायची? तर नाही. बघा, ज्यावेळी आपले पिरियड्स येतात त्यावेळी तो फक्त 5-6 दिवसाचा कालावधी असतो. 5-6 दिवस झाले की तुम्ही परत कुठलीही सेवा कंटिन्यू चालू करू शकता, परत नव्याने चालू करायची गरज नसते. आता ह्या सेवेमध्ये बघा 5-6 गुरुवार तुमचे झालेले आहेत, म्हणजे 4 गुरुवार झालेले आहेत, एका महिन्याने आपल्याला पिरियड्स येतात. तर 5व्या गुरुवारी 6व्या गुरुवारी जर तुम्हाला पिरियड्स आले तर तो तेवढा गुरुवार जो आहे तो स्किप करायचा, म्हणजे आणि परत पुढच्या गुरुवारी 6वा गुरुवार म्हणून परत चालू करायचा. ठीक आहे. तर अशा प्रकारे तुम्हाला ही सेवा करायची आहे. असे 21 गुरुवार तुम्हाला करायचे आहे. 21 गुरुवार अशाच प्रकारे करायचे. फक्त स्वामी स्तवन जे आहे ते फक्त पहिल्या गुरुवारी म्हणायचं. आणि सेवा म्हणजे एक स्वामीचरित्र सारामृत एक ग्रंथ पारायण, 11 माळी, तारक मंत्र, पाण्याचा ग्लास घेऊन अघोर कष्ट धोरण स्तोत्र, महाराजांना नैवेद्य, आरती एवढी उपासना दर गुरुवारी करायची आणि 21 गुरुवार तुम्हाला असे करायचे. उपवास केला तर संध्याकाळी उपवास सोडण्यापूर्वी महाराजांना नैवेद्य दाखवायचा आणि मग तुम्ही उपवास सोडायचा आहे. <clears throat> आता नियम अटी काय? मांसाहार 21 गुरुवार होईपर्यंत तुम्हाला मांसाहार कडकडीत वर्ज्य करायचा आहे. शक्यतो परान्न टाळायचा आहे. एखाद्या वेळेस बाहेर खाण्याची वेळ आली तर स्वतःचे पैसे द्यायचे आणि खायचे. दुसऱ्याच्या घरचं अन्न खायचं नाही, दुसऱ्याच्या घरी शिजवलेलं अन्न खायचं नाही. आपल्याला एखाद्या सेवेचा अनुभव हवा असेल, प्रचिती हवी असेल, इच्छापूर्ती लवकर व्हावी असे वाटत असेल तर हा जो काही नियम आहे तो कटाक्षाने पाळला पाहिजे, लक्षात घ्या. तर तुम्ही परान्न वर्ज्य करायचं आहे. सोबतच जर समजा एखादा गुरुवार तुम्हाला कुठे बाहेर जावं लागलं तर ताई आम्ही तिथे सेवा करू शकतो का? तर नाही, तुम्ही तिथे सेवा करू शकता. आता तुम्ही माहेरी गेलाय, 15 दिवस तुम्ही माहेरी गेलाय राहायला आणि तिथे तुम्हाला गुरुवार आला तर गुरुवारी तिथे तुम्ही सेवा करू शकता, सगळं करू शकता, उपवास धरू शकता, सगळं करू शकता, पण तो गुरुवार तुम्हाला काउंट करता येणार नाही, लक्षात घ्या. कळालं? तुमची सेवा तुम्ही या घरात सेवा चालू केली ना तर तुम्हाला इथेच पूर्ण करायची असते. आता 5 गुरुवार तुमचे झाले आहेत, 6व्या गुरुवारी तुम्ही माहेरी आहात आणि माहेरी तुम्ही सगळी सेवा केलाय, उपवास केलाय, सगळं केलाय, पण तो गुरुवार तुम्हाला धरता येणार नाही. कळालं? पुढचा जो काही तुम्ही इथे आल्यावर गुरुवार धराल तो 6वा तुमचा गुरुवार असेल. कळालं? अशा प्रकारे तुम्हाला सेवा करायची. नाहीतर इथे निम्मे गुरुवार, तिथे 4 गुरुवार, इकडे 5 गुरुवार असं नाही होत. जिथे सेवा चालू केलेली आहे तिथेच व्यवस्थित आपले सगळे गुरुवार झाले पाहिजेत. <clears throat> हे पण महत्त्वाचं आहे. आता त्याच्यानंतर मांसाहार झाला, तुम्हाला नियम सांगितले, त्याच्यानंतर आता या सेवेचं उद्यापन कसं करायचं? बघा, उद्यापन 21 गुरुवार पूर्ण झाले, उद्यापन तुम्ही अगदी साध्या पद्धतीने करू शकता. शेवटच्या गुरुवारी तुम्ही छान अशी पूजा मांडणी करू शकता. दर गुरुवारी पूजा मांडणी करायची का? तर बघा, पूजा मांडणी करायची म्हणजे असं वेगळं काही करायचं नाही. तुम्ही नाही केली तरी चालेल, पण शक्यतो एका छोट्या पाटावर जर आपण पूजा मांडणी केली तर आपल्यालासुद्धा सेवा केल्याचं ते फील येतं आणि एक छान वाटतं, प्रसन्न वाटतं आपल्या घरामध्ये. छानपैकी एक असा छोटासा पाट मांडायचा, त्याच्यावरती महाराजांची तुमची मूर्ती असेल, फोटो असेल तर ठेवायचा. एका साईडला महाराजांच्या उजव्या साईडला किंवा डाव्या साईडला, असं सॉरी डाव्या साईडला घंटी ठेवायची, पिण्यासाठी पाणी ठेवायचं, फुलांची थोडी आरास करायची, महाराजांना फुलं अर्पण करायची आणि त्याच्या पुढे हा ग्रंथ ठेवायचा. अगदी साधी सोपी मांडणी, बाकी काही नाही. मग पुढे नैवेद्याचं जे काही तुम्ही नैवेद्य बनवलं आहे ते ठेवायचं, त्याचा नैवेद्य दाखवायचा. अशा प्रकारे अगदी साधी सोपी मांडणी, अगदी या पाटावर सुद्धा बसेल माझ्या, अगदी साधी सोपी. मी तुम्हाला साईडला इमेज पण देईल, तर तशा प्रकारे तुम्ही मांडणी करू शकता. नाही केला तरी चालेल, काही हरकत नाही. तर आता म्हणजे दर गुरुवारी आणि शेवटच्या दिवशी तुम्हाला छानपैकी अशी चौरंगावरती छान महाराजांची मूर्ती ठेवून पूजा मांडणी करायची आहे.
सोबत थोडीशी रांगोळी चौरंगाभोवती काढायची आहे. तुम्ही 21 गुरुवार तुमचे पूर्ण झाले तर तुम्ही 5 मुलं जेवू घालू शकता, मुली जेवू घालू शकता किंवा काहीच नाही जमलं तर एक मुलगा एक मुलगी जेवू घालू शकता. त्यांना म्हणजे एखादी भेटवस्तू त्यांच्या उपयोगाला येईल अशी भेटवस्तू देऊ शकता. महाराजांचा शेवटच्या गुरुवारी अशीच सेवा करायची आणि महाराजांना नैवेद्य दाखवायचा. महाराजांना मग तुम्ही गोडाचा काही नैवेद्य दाखवू शकता, पुरणपोळी आवडते, जे काही तुमच्या यथाशक्तीने जमेल ते शिऱ्याचा देखील नैवेद्य दाखवू शकता आणि ते 5 मुलं तुम्ही जेवू घालू शकता. नाही घातली तरी चालेल, पण तुमची इच्छा असेल तुम्ही 5 मुली 5 मुलं जेवू घालू शकता. एक मुलगा घातला तरी चालेल. हे यापैकी काहीच नाही जमलं तर केंद्रात जायचं, मठात जायचं, तिथे तुमच्या यथाशक्तीने तुम्ही अन्नदान करू शकता किंवा गरजूंना दान तुम्ही करू शकता. अशाच व्यक्तीला दान करा ज्याला त्याचा खूप फायदा होईल. नाहीतर एखाद्याला काही फायदा नाही, त्याला काय म्हणजे गरज नाही, तिथे तुम्ही दान केलं तर त्याचं पुण्य तुम्हाला काही मिळणार नाही. त्याच्यामुळे गरजूंना दान करा. असं दान करा की त्याच्या घरी म्हणजे अन्नदान करा. तुम्ही पीठ द्या, मीठ द्या, गहू द्या, ज्वारी द्या, तांदूळ द्या, असं तुम्ही दान करा जेणेकरून त्याच्या घरची चूल पेटेल, त्याच्या घरचं त्याचं पोट भरेल, असं दान करा. पैशांचं दान तुम्ही करू नका. तर अशा प्रकारे तुम्ही छोटंसं उद्यापन करू शकता. आणि त्याच्यानंतर सगळं उद्यापन वगैरे झाल्यानंतर त्याच दिवशी किंवा दुसऱ्या दिवशी, आता त्याच दिवशी गेलं तर अतिउत्तम, तर त्याच दिवशी किंवा दुसऱ्या दिवशी तुम्ही केंद्रात मठात जायचं आहे. जाताना एक नारळ खडीसाखर घ्यायचं, सॉरी नारळ खडीसाखर सॉरी अगरबत्ती न्यायची, महाराजांना ते तिथे अर्पण करायचं आणि महाराजांना सांगायचं की महाराज आता हे घेऊन का जायचं, पहिल्या वेळी पण आपण गेलेलो, गुरुवार चालू करायच्या आधी पण गेलेलो, आता गुरुवार संपल्यानंतर पण आपल्याला जायचं असतं, कारण आपली सेवा महाराजांच्या चरणी रुजू करायची असते आपल्याला. म्हणून तर महाराजांच्या चरणी ही असते सगळं, म्हणजे आपण जे काही नेले ते नारळ खडीसाखर ते अर्पण करायचं, हात जोडायचे आणि महाराजांना सांगायचे की महाराज तुम्ही तुमच्या आशीर्वादाने आणि तुमच्या कृपेने माझ्याकडून इतकी सुंदर सेवा तुम्ही पूर्ण करून घेतली आणि त्या सेवेचं फळ पण दिलं. एखाद्या वेळेस नाही अनुभव आला तर काही नाराज व्हायचं नाही, महाराज नक्कीच आपल्या सेवेचं फळ देत असतात आणि सेवा माझ्याकडून पूर्ण करून घेतलीत. मी स्वतःला खूप भाग्यवान समजते. जे काही तुम्हाला मनात आहे ते बोलायचं आहे आणि मी तुमच्या चरणी ही सेवा रुजू करते किंवा करतो असं म्हणायचं आणि आपली सेवा रुजू करायची. महाराजांना हात जोडायचा, मुजरा करायचा आणि घरी यायचं. महाराजांना सांगायचं की महाराज असंच तुम्ही माझ्याकडून सेवा करून घ्या, अशीच तुमच्या सेवेत राहण्याची बुद्धी द्या. अशा प्रकारे आपलं बोलायचं आणि आपली सेवा रुजू करून यायची. तर अशा प्रकारे तुम्हाला ही सगळी सेवा किंवा सगळे गुरुवार करायचे आहेत आणि नक्की तुम्हाला अनुभव येईल, यात काही शंका नाही. 21 गुरुवारच्या आत तुम्हाला अनुभव आल्याशिवाय राहणार नाही. इतकी प्रभावी सेवा आहे, कुठल्याही इच्छेसाठी तुम्ही ही सेवा करू शकता. ठीक आहे, तर आजचा व्हिडिओ इथेच एंड करते. आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत, नवीन सेवेसोबत. तोपर्यंत खुश राहा, आनंदी राहा आणि सगळ्यात महत्त्वाचं महाराजांची सेवा करत राहा. श्री स्वामी समर्थ.